नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या 2011 सालच्या आकडेवारीतून एक वेगळा प्रवास करणार आहोत. हा प्रवास आहे दोन महाराष्ट्रांचा. एक जो शहरांच्या वेगाने धावतोय आणि दुसरा जो आजही आपल्या गावाखेड्यांच्या मुळांना म्हणजे धरून आहे. आणि या दोन महाराष्ट्रांची गोष्ट आपल्याला या आकड्यांमधून उलगडायची आहे.
हो, आणि हे आकडे म्हणजे फक्त कोरडे आकडे नाहीत.
नाही, अजिबात नाही. आणि ही गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी आपल्या स्रोतांमध्ये काही भन्नाट युक्त्या दिल्या आहेत.
हो, त्या संकल्प स्पेशल ट्रिक्स.
अगदी. म्हणजे आजची चर्चा ही केवळ आकडेवारीची नाहीये, तर त्यामागची कथा समजून घेण्याची आहे आणि तीही मजेशीर पद्धतीने.
आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण आकडेवारी कोरडी नसते, तिच्यात माणसांच्या कहाण्या दडलेल्या असतात. स्थलांतर, शिक्षण, विकास या सगळ्याचं प्रतिबिंब या आकड्यांमध्ये दिसतं आणि या युक्त्या त्या कहाण्यांपर्यंत पोचण्याचा एक सोपा आणि मनोरंजक मार्ग आहेत.
बरोबर. अगदी. चला तर मग सुरुवात करूया महाराष्ट्राच्या लोकसंख्येपासून.
करूया.
म्हणजे कुठे लोक सर्वाधिक आहेत आणि कुठे सर्वात कमी. सर्वाधिक लोकसंख्येच्या जिल्ह्यांमध्ये अर्थातच पहिला क्रमांक आहे ठाण्याचा.
हो, 2011मध्ये तिथे तब्बल 1 कोटी 10 लाख लोक होते.
प्रचंड आकडा आहे हा. त्यापाठोपाठ पुणे, मग मुंबई उपनगर, नाशिक आणि नागपूर.
ही सगळी मोठी शहरं.
हो, आणि ही नावं लक्षात ठेवण्यासाठी एक मजेशीर वाक्य आहे.
अच्छा.
ठाण्या पुण्यात मुन्ना नानाचा बंगला.
ठाण्या पुण्यात मुन्ना नानाचा बंगला. छान आहे.
आहे की नाही? ठाण्या म्हणजे ठाणे, पुण्यात म्हणजे पुणे, मुन्नामधला मु म्हणजे मुंबई उपनगर आणि नाना म्हणजे नागपूर.
आणि नानाचा दुसरा ना म्हणजे नागपूर. वा.
किती सहजपणे सगळी नावं लक्षात राहतात.
ही युक्ती छान आहे, पण मला वाटतं यादीत एक छुपा संदेशही आहे.
तो कोणता?
ही सगळी शहरं महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीची इंजिन आहेत, नाही का? ही शहरं संधीचं एक असं चुंबक आहेत जे राज्यभरातून लोकांना खेचून घेत आहेत.
खरंय.
त्यामुळे इथे लोकसंख्येचं जे केंद्रीकरण दिसतंय, तो महाराष्ट्राच्या विकासाचा एक स्वाभाविक परिणाम आहे. हाच तो वेगवान धावणारा महाराष्ट्र आहे.
पण या विकासाच्या वेगाला काही मर्यादा आहेत का? म्हणजे एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा भार ही शहरं पेलू शकतात?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. ही वाढ जर अनियोजित असेल तर पायाभूत सुविधांवर प्रचंड ताण येतो. घरं, पाणी, वाहतूक, आरोग्यसेवा या सगळ्यांची मागणी आणि पुरवठा यातलं संतुलनच बिघडतं.
बरोबर. आता या धावणाऱ्या महाराष्ट्राच्या पलीकडे पाहूया.
म्हणजे कमी लोकसंख्येचे जिल्हे.
हो, सर्वात कमी लोकसंख्येचे जिल्हे कोणते? या यादीत सर्वात खाली आहे सिंधुदुर्ग जिल्हा.
किती आहे लोकसंख्या तिथे?
फक्त 8,49,000.
अच्छा.
त्यानंतर गडचिरोली, हिंगोली, वाशिम आणि भंडारा. आणि ही नावं लक्षात ठेवण्यासाठी एक छोटीशी अशी मनात घर करणारी गोष्ट आहे.
सांगा.
सिंधू गडावर हिंग विकून भंडारा खाते.
वा, सिंधू गडावर हिंग विकून भंडारा खाते.
हो, सिंधू म्हणजे सिंधुदुर्ग, गडावर म्हणजे गडचिरोली, हिंग म्हणजे हिंगोली, विकून या शब्दातून वाशिम आणि भंडारा म्हणजे भंडारा.
आणि या जिल्ह्यांच्या नावांवरून दुसऱ्या महाराष्ट्राचं चित्र अगदी स्पष्ट होतं.
कसं?
हा तो महाराष्ट्र आहे जो निसर्गाच्या जवळ आहे, जिथे शहरीकरण कमी आहे. सिंधुदुर्ग कोकणात आहे, तर गडचिरोली, भंडारा, वाशिम हे विदर्भातले जिल्हे.
हो.
भौगोलिक दुर्गमता, रोजगाराच्या संधींची कमतरता यांसारख्या कारणांमुळे इथली लोकसंख्या विरळ आहे. हा तो महाराष्ट्र आहे जो आजही आपल्या मुळांना धरून आहे.
म्हणजे एका बाजूला लोकांची गर्दी आणि दुसरीकडे शांत विरळ वस्ती.
अगदी.
आणि जिथे इतके लोक एकत्र येतात तिथे प्रचंड गर्दी असणारच, म्हणजे लोकसंख्येची घनता.
हो.
आणि या बाबतीत तर मुंबईचा हात कोणीच धरू शकत नाही. सर्वाधिक घनता आहे मुंबई उपनगरात.
किती आहे आकडा?
एका चौरस किलोमीटरमध्ये तब्बल 20,980 लोक.
बापरे, 20,980, अविश्वसनीय.
आणि त्या खालोखाल मुंबई शहर. या उलट सर्वात कमी घनता गडचिरोलीत आहे, फक्त 74.
74. कुठे 20,000 आणि कुठे फक्त 74.
म्हणजे मुंबईच्या एका चौरस किलोमीटरच्या गर्दीत गडचिरोलीसारखी जवळपास 280 गावं बसतील.
मी मागे एकदा गडचिरोलीच्या जंगलात फिरत होतो. तिथे तासानतास एकही माणूस दिसत नव्हता. ती शांतता अनुभवल्यावर तिथली घनता फक्त 74 का आहे हे लगेच पटतं.
आणि मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास केला की
की 20,980 हा आकडाही कमी वाटू लागतो.
बरोबर.
हे दोन अनुभव म्हणजे महाराष्ट्राच्या दोन टोकांचं जिवंत उदाहरण आहे.
सर्वाधिक घनतेचे जिल्हे लक्षात ठेवण्याची युक्ती ही मुंबईच्या वेगाला साजेशी आहे.
अच्छा.
दोन मुंबईत ठाण्याने पुण्याचा कोळसा केला.
दोन मुंबईत ठाण्याने पुण्याचा कोळसा केला, म्हणजे मुंबई उपनगर, शहर, मग ठाणे, पुणे.
आणि कोळसा या शब्दावरून कोल्हापूर.
वाह! आणि सर्वात कमी घनतेसाठी?
त्यासाठी एक काव्यात्मक ओळ आहे, गडावरची सिंधू चंद्राची रात पाहायला यवतमाळला गेली.
सुंदर. यात गडचिरोली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, रत्नागिरी आणि यवतमाळ सगळी नावं आली.
हो.
या दोन्ही युक्त्या किती अचूकपणे दोन वेगवेगळ्या जीवनशैलींचं वर्णन करतात. एकीकडे स्पर्धा आणि संघर्ष, तर दुसरीकडे निसर्गरम्यता आणि शांतता.
खरंय. आता या सामाजिक चित्राचा आणखी एक महत्वाचा पैलू पाहूया, लिंग गुणोत्तर.
हो, म्हणजेच दर 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या.
आणि यात एक सकारात्मक बाब म्हणजे सर्वाधिक लिंग गुणोत्तर रत्नागिरी जिल्ह्यात आहे, 1122.
म्हणजे पुरुषांपेक्षा स्त्रिया जास्त.
हो. त्यापाठोपाठ सिंधुदुर्गमध्येही हे प्रमाण 1036 आहे.
अच्छा.
यादीत पुढे गोंदिया, सातारा आणि भंडारा आहेत.
आणि ही नावं लक्षात ठेवायची ट्रिक आहे, रसी गोंदियात 7 वेळा फिरली.
रसी?
हो. आर म्हणजे रत्नागिरी, सी म्हणजे सिंधुदुर्ग, गोंदियात म्हणजे गोंदिया, 7 म्हणजे सातारा आणि वेळा या शब्दावरून भंडारा लक्षात ठेवायचं.
इथे कोकणातील जिल्ह्यांमध्ये लिंग गुणोत्तर जास्त असण्यामागे एक महत्त्वाचं सामाजिक आर्थिक कारण आहे.
ते म्हणजे पुरुषांचं स्थलांतर, बरोबर?
अगदी बरोबर. नोकरी धंद्यासाठी पुरुष मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये जातात आणि स्त्रिया मागे गावात राहतात.
पण हे स्थलांतर तात्पुरतं असतं की कायमस्वरूपी? आणि याचा तिथल्या कौटुंबिक रचनेवर काय परिणाम होतो?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकदा हे स्थलांतर हंगामी किंवा तात्पुरतं असतं, पण त्याचा कौटुंबिक आणि सामाजिक जीवनावर दूरगामी परिणाम होतो.
म्हणजे कसं?
शेतीची आणि घराची संपूर्ण जबाबदारी स्त्रियांवर येते, ज्याला शेतीचं स्त्रीकरण म्हणजे फेमिनायझेशन ऑफ ॲग्रिकल्चर असं म्हणतात. त्यामुळे हे वाढलेलं लिंग गुणोत्तर एकाच वेळी स्त्रियांच्या सामर्थ्याचं आणि त्यांच्यावर पडणाऱ्या अतिरिक्त जबाबदारीचंही प्रतीक आहे.
ही एक वेगळीच बाजू आहे. आता याच्या अगदी विरुद्ध चित्र पाहूया.
सर्वात कमी लिंग गुणोत्तर.
हो, यादीत सर्वात खाली आहे मुंबई शहर.
किती आहे तिथे?
दर 1000 पुरुषांमागे फक्त 832 स्त्रिया.
फक्त 832?
हो. त्यापाठोपाठ मुंबई उपनगर, ठाणे, पुणे आणि बीड. आपल्या स्रोतामध्ये या परिस्थितीला गंभीर असं म्हटलं आहे.
आणि हे गंभीरच आहे.
याची युक्ती आहे, मुंबईच्या ठाण्यात पुण्याचा बीड लागला.
पुन्हा एकदा, यामागे स्थलांतर हे एक प्रमुख कारण आहे. कामासाठी शहरांमध्ये येणाऱ्या पुरुषांची संख्या प्रचंड असते.
एकटे पुरुष येतात.
हो, त्यांची कुटुंब गावातच असतात. त्यामुळे शहरांमधल्या लोकसंख्येत पुरुषांचं प्रमाण वाढतं आणि लिंग गुणोत्तर विस्कळीत होतं.
आता शिक्षणाकडे वळूया. महाराष्ट्रातले हुशार जिल्हे कोणते?
म्हणजे सर्वाधिक साक्षरतेचे जिल्हे.
हो, सर्वाधिक साक्षरतेच्या बाबतीत मुंबई उपनगर आणि मुंबई शहर आघाडीवर आहेत.
किती आहे साक्षरता?
मुंबई उपनगरात 89.91%. त्यानंतर नागपूर, अकोला आणि अमरावती या विदर्भातल्या जिल्ह्यांचा क्रमांक लागतो. आणि याची ट्रिक तर खूपच कल्पक आहे.
सांगा बघू.
सुबक मुंबईत नाग अकोल्याला अमर झाला.
सुभक.
हो, सुबक हा शब्द सबर्बन म्हणजेच उपनगर साठी वापरलाय.
अरे वा, ही हुशारी खरंच वाखाणण्याजोगी आहे.
आहे ना? मग मुंबई शहर, नागपूर, अकोला आणि अमरावती.
पुन्हा एकदा शहरी केंद्र आणि शिक्षणाचा थेट संबंध दिसतोय. पण मला इथे एक वेगळा मुद्दा मांडावासा वाटतो.
बोला ना.
साक्षरता म्हणजे केवळ सही करता येणं नाही, बरोबर?
नाही.
आपण नुकतंच पाहिलं की लिंग गुणोत्तराच्या बाबतीत हीच शहरं मागे आहेत.
हो, बरोबर आहे.
याचा अर्थ केवळ शिक्षण किंवा साक्षरता पुरेशी नाही, त्यासोबत सामाजिक दृष्टिकोन बदलणंही तितकंच गरजेचं आहे.
तुमचा मुद्दा पुढच्या आकडेवारीने अधिक स्पष्ट होतो, कारण आता आपण एका अत्यंत चिंतेच्या विषयावर बोलणार आहोत.
बाललिंग गुणोत्तर.
हो, 0 ते 6 वयोगटातील मुलामुलींचं प्रमाण.
बीड जिल्ह्यात हे प्रमाण फक्त 807 आहे.
807?
हो, हा आकडा ऐकूनच अंगावर काटा येतो. दर 1000 मुलांमागे फक्त 807 मुली.
हे इतकं कमी का असावं? यामागे मुलगाच हवा ही पारंपरिक मानसिकता, गर्भलिंग निदानासारख्या तंत्रज्ञानाचा गैरवापर आणि काही प्रमाणात आर्थिक कारणही आहेत. आणि धक्कादायक बाब म्हणजे बीड, जळगाव, अहमदनगर यांसारखे जे जिल्हे या यादीत खाली आहेत, ते काही पूर्णपणे अविकसित नाहीत.
हो.
याचाच अर्थ थोडीफार आर्थिक सुबत्ता आल्यानंतर तंत्रज्ञानाचा वापर करून मुलगी नाकारण्याची प्रवृत्ती वाढीस लागते. ही आपल्या समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे.
ही वेदनादायी माहिती लक्षात ठेवण्यासाठी जी युक्ती दिली आहे ती सुद्धा तितकीच प्रभावी आहे.
काय आहे ती?
बीड जळून अहमने बुलेट कोल्हापुरात नेली.
बीड जळून?
हो, इथे बीड सर्वात खाली आहे. जळून म्हणजे जळगाव, अहमने म्हणजे अहमदनगर, बुलेट म्हणजे बुलढाणा आणि कोल्हापुरात म्हणजे कोल्हापूर.
हे आकडे केवळ परीक्षेसाठीचे नाहीत, तर सामाजिक चिंतनाचा विषय आहेत.
खरंय.
मुलगी वाचवा यासारख्या मोहिमांची गरज का आहे हे या आकडेवारीवरून अगदी स्पष्ट होतं. अगदी बरोबर. गडचिरोली आणि नंदुरबार सारख्या जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जमातींचं प्रमाण लक्षणीय आहे.
हो, आणि तीच आकडेवारी आता पाहूया. महाराष्ट्रात अनुसूचित जमातींचं म्हणजे एसटीचं सर्वाधिक प्रमाण नंदुरबार जिल्ह्यात आहे.
किती टक्के?
एकूण लोकसंख्येच्या तब्बल 69.28%.
<laughs> म्हणजे जवळपास 70% लोकसंख्या आदिवासी आहे.
हो, त्यानंतर गडचिरोली आणि धुळे यांचा क्रमांक लागतो. आणि ही तीन नावं लक्षात ठेवायला एक अतिशय सोपी ट्रिक आहे.
कोणती?
नंदू गडावर धुळीत पडला.
नंदू गडावर धुळीत पडला. सोपं आहे.
<laughs> है की नाही? नंदू म्हणजे नंदुरबार, गडावर म्हणजे गडचिरोली आणि धुळीत म्हणजे धुळे.
हे जिल्हे महाराष्ट्राच्या आदिवासी पट्ट्याचं प्रतिनिधित्व करतात. त्यांची स्वतःची एक वेगळी समृद्ध संस्कृती आहे, निसर्गाशी एकरूप झालेली जीवनशैली आहे. पण त्याच वेळी हा तो महाराष्ट्र आहे जो विकासाच्या मुख्य प्रवाहापासून बऱ्याचदा बाजूला फेकला जातो. त्यामुळे एका बाजूला त्यांची अस्मिता जपण्याचं आव्हान आणि दुसऱ्या बाजूला आधुनिक विकासाच्या आकांक्षा अशा द्वंद्वात हा समाज अडकलेला दिसतो.
तर आजच्या चर्चेतून महाराष्ट्राचं एक बहुआयामी चित्र समोर आलं.
हो, धावणारी शहरं आणि थांबलेली गावं,
शिक्षणाची बेटं आणि सामाजिक विषमतेची दरी,
गर्दीने ओसंडणारी ठिकाणं आणि निसर्गाच्या कुशीतली शांत जागा.
या सगळ्याची गोष्ट आपण आकड्यांमधून आणि त्या लक्षात ठेवण्याच्या युक्त्यांमधून अनुभवली.
बरोबर. या चर्चेचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की शिकण्याची प्रक्रिया रंजक कशी बनवता येते. जेव्हा माहितीला एका कथेची, एका भावनेची जोड मिळते, तेव्हा ती मेंदूत कायमची कोरली जाते.
आणि या युक्त्या त्याच तत्वावर काम करतात.
अगदी. पण त्याही पलीकडे जाऊन ह्या आकड्यांनी आपल्याला महाराष्ट्राच्या आत्म्याचं एक दर्शन घडवलं.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. आपण पाहिलेली ही सगळी आकडेवारी 2011 सालची आहे.
हो, आता एक दशकापेक्षा जास्त काळ लोटलाय.
या काळात महाराष्ट्रात बरेच बदल झाले आहेत. तर विचार करा, जर 2011च्या जनगणनेने आपल्याला दोन महाराष्ट्रांची गोष्ट सांगितली, तर आजची नवी आकडेवारी कोणता नवा अध्याय लिहिल?
या.